महाराष्ट्र सरकारने पुरंदर भागामध्ये एक मोठं IT park उभारण्याची प्रक्रिया सुरू केली आहे, ज्यामुळे हिंजवडी IT park वरील ताण कमी होईल. पुरंदर तालुक्यात प्रस्तावित पुणे आंतरराष्ट्रीय विमानतळ आणि लॉजिस्टिक हबजवळ एक नवीन IT park उभारण्याची प्रक्रिया महाराष्ट्र सरकारकडून सुरू आहे. हिंजवडी IT पार्कमधील गर्दी कमी करणे आणि या प्रदेशातील पायाभूत सुविधांच्या विकासाला चालना देण्यासाठी नवीन IT park उभारलं जाणार आहे. पुरंदर इथे IT park उभारण्याचा मूळ निर्णय एप्रिल 2025चाच आहे, पण अंमलबजावणीचे हालचाली आता पुन्हा सुरू झाल्या आहेत, ज्यामध्ये पुरंदर तालुक्यातील दिवे, चांबळी, कोडीत येथील जागेंची पाहणी सुरू करण्यात आली. या गावांमधील 1500 एकर जागेंवर हे IT park उभारलं जाणार आहे. या पार्कमुळे हजारो नोकऱ्या उपलब्ध होणार असून पुरंदर परिसरातील आर्थिक आणि सामाजिक विकासालाही चालना मिळणार आहे. तसंच हिंजवडीवरील वाहतुकीचा भार कमी होण्यासही मदत होईल. औद्योगिक विकास महामंडळ MIDC या प्रकल्पाची अंमलबजावणी करणार आहे.